सातारा जिल्ह्यातील पश्चिम भागात सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. कास धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे सातारा शहराचा पाण्याचा प्रश्न मिटलाय. धरणाच्या सांडव्यावरून पाणी वाहू लागल्यामुळे महाराष्ट्रातून पर्यटकांची पावलं कास धरणाकडे धरणाकडे आता वळू लागली आहेत. याच कास धरणावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी साई सावंत यांनी.
सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसांपासून मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस कोसळत आहे. मी सध्या आता उभा आहे कास धरणाच्या जवळच. कास धरण हे आज सकाळपासूनच ओव्हरफ्लो झालेलं आहे. सांडव्यावरून देखील पाणी वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज संपूर्णपणे हा हे धरण भरल्यानंतर सातारकरांची पाण्याचा प्रश्न देखील मिटल्याचं चित्र समोर आलेलं आहे. माझ्या मागे बघू शकता, जसा की लोणावळ्याला जो भुशी डॅम आहे त्याच पद्धतीचा हा सांडवा साताऱ्याच्या कास धरणावरती करण्यात आलेला आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवर बघायला गेलं तर गेल्या आठ दिवसांपूर्वी लोणावळ्यातील भुशी डॅम येथे मोठी दुर्घटना घडलेली होती. तसेच सा-, साताऱ्यातील केळवली धबधब्यामध्ये देखील एक जण युवक वाहून गेलेला होता. आता या सांडव्यावरती आपण पाहू शकता कशा प्रकारे पर्यटक देखील आपल्या जीवाशी खेळताना पाहायला मिळत आहेत. हाच धरणातील पाण्याचा फ्लो जर का मोठा राहिला तर मात्र वेगळीच दुर्घटना, मोठी दुर्घटना घडू शकते. मात्र पोलीस प्रशासन असेल किंवा इथल्या स्थानिक समितीमार्फत किंवा धरणातील किंवा सातारा नगरपालिकेचे प्रशासन असेल यांनी आता मोठ्या प्रमाणात या धरणावरती बॅरे-, बॅरिकेटिंग असेल किंवा पोलिसांचा वॉच देखील ठेवण्यात यावा अशी देखील मागणी आता सातारकरांकडून करताना पाहायला मिळत आहे. साई सावंत, pudhari news, Satara.